साताऱ्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या एका महिला डॉक्टरनं फलटणमधीलच एका हॉटेलच्या खोलीत आत्महत्या केली. गेल्या आठवड्याभरात झालेल्या या घटनेनं अख्खा महाराष्ट्र हादरून गेला असून सध्या सर्वत्र याच डॉक्टरबद्दल चर्चा सुरू आहे. मृत्यूपूर्वी तिने हातावर लिहिलेली सुसाईड नोट, त्यातील दोन नावं यामुळेही खळबळ माजली असून पोलीस बदने आणि प्रशांत बनकर या दोघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. सध्या ते पोलीस कोठडीत असून त्यांच्या चौकशीतून अनेक नवे खुलासे होण्याची, बरीच नवी माहिती समोर येण्याची शक्यता आहे. दरम्यान या महिला डॉक्टरनं मृत्यूपूर्वी फलटणमधील ज्या हॉटेलमध्ये चेक इन केलं त्या हॉटेल मालकानेही CCTV footage जाहीर केलं असून त्यातूनही बरेच खुलासे झाले आहेत. ज्या रात्री त्या डॉक्टरनं चेक इन केलं तेव्हा झालेलं संभाषण ते दुसऱ्या दिवशी तिचा मृतदेह आढळेपर्यंत घडलेल्या सर्व घडामोडींचा तपशीलही आता समोर आला असून त्या 17 तासांमध्ये नेमकं काय घडलं, त्या महिला डॉक्टरचे संभाषण काय होते, अशा अनेक गोष्टी उघड झाल्या आहेत. सूत्रांनी या संदर्भात माहिती दिली आहे. महिला डॉक्टरनं फलटणच्या मधुदीप हॉटेलमध्ये 23 ऑक्टोबरच्या मध्यरात्रीच्या सुमारास चेक इन केलं. हॉटेल मालक भोसले यांनी त्यावेळेचा संपूर्ण घटनाक्रम सविस्तरपणे सांगितला. त्यांच्या सांगण्यानुसार महिला डॉक्टर ही मध्यरात्री 1:30च्या आधी साधारण 1 वाजून 23 मिनिटांनी हॉटेलच्या गेटवर आली. ती दुचाकीवर आली आणि तेव्हा ती एकटीच होती. हॉटेलच्या सुरक्षा रक्षकाशी तिचं बोलणं झालं. मी बारामतीला जात आहे, पण लांब रस्ता आहे, एकटी आहे, एक रात्र राहू द्या, अशी विनंती तिने केल्याची माहिती भोसले यांनी दिल्याचं सूत्रांनी सांगितलं. तिने विनंती केल्यावर सुरक्षा रक्षकाने गेट उघडलं. थोड्याच वेळात ती रिसेप्शनवर पोहोचली. तिने चेक इन करण्यासाठी रजिस्टरमध्ये स्वतःचं नाव नोंदवलं, आधार कार्डही दिलं. पेमेंट मी सकाळी करते असंही त्या महिला डॉक्टरने सांगितलं. त्यानंतर रात्री 1:30च्या सुमारास ती महिला डॉक्टर तिला दिलेल्या 114 नंबरच्या रूममध्ये गेली. आपण उद्या सकाळी निघणार असल्याचं त्या महिला डॉक्टरने सांगितलं होतं. मात्र सकाळी 11 वाजले तरी तिने दार उघडले नाही. तेव्हा मॅनेजरने तिच्या खोलीचं दार ठोठावलं, पण कोणीच प्रतिसाद दिला नाही ना कोणी दार उघडलं. त्यानंतर थोड्या वेळाने दुपारी आणि मग संध्याकाळी खोलीचं दार पुन्हा वाजवण्यात आलं, पण काहीच हालचाल नव्हती. कोणाच्या वावरण्याचा मागमूस नव्हता. अखेर संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास संचालक रणजित भोसले हे उपस्थित असताना हॉटेलमधील डुप्लिकेट किल्लीने त्या रूमचे दार उघडण्यात आले. ती प्रोसेस व्हिडिओ रेकॉर्डही करण्यात आली. तेव्हा समोरचे दृश्य पाहून सर्वांना धक्का बसला, कारण ती महिला डॉक्टर समोर पंख्याला लटकलेली होती. तिचा मृतदेह पाहून सगळेच हादरले, अशी माहिती सूत्रांनी दिली.